शेतजमिनीवर थेट ताबामारी करणाऱ्या गुंडांना तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभय देऊन जमिनीचा बेकायदा ताबा घेण्यासाठी संगनमताने कटकारस्थान करत असल्याचा आरोप स्थानिक महिलांनी केला. या प्रकरणी महिलांनी थेट पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन जागा बळकावणाऱ्यांसह पोलीस निरीक्षकांवर कारवाई करण्याची मागणी केली. न्यायालयाचा आदेश नसतानाही जागा खाली करण्यासाठी त्या पोलीस निरीक्षकांचा हेतू काय, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सावेडी वाणीनगर येथील शेतजमिनीत वेणूबाई वाणी या मागील पन्नास वर्षांपासून राहत असून शेती करत आहेत. डाळमंडई येथील दोन व्यापाऱ्यांनी सदर जागेवर ताबा मारण्याच्या उद्देशाने तातडीने मोजणीचे पैसे भरून मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये राहते घर आणि शेतजमिनीचा बेकायदा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याशी संगनमत करून त्या व्यापाऱ्यांनी मोठा फौजफाटा आणला. जागेत बळजबरीने बेकायदा प्रवेश करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशी अश्लील भाषा आणि अपशब्द वापरण्यात आल्याचे तक्रारदार वेणूबाई वाणी यांनी निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणी शेतजमिनीवर ताबा मारण्याचा प्रयत्न करणारे व्यापारी आणि महिलांना दमदाटी करून धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस निरीक्षकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी महिलांनी केली. यावेळी वेणूबाई वाणी, रामदास वाणी, मोहन वाणी, भगवान वाणी आदींसह महिला उपस्थित होत्या.
जमीन आहे आमची, खानदानी जमीन आहे अख्खी आमचीच आहे आणि आमच्याकडे कुणी आलं नाही आणि गेलं नाही. पन्नास वर्षापासून आमची पेर खुद्द ताबा सगळं आम्ही राहतोय त्याच्यात. पंचवीस गुंठ्यात आमचे घरदार आहेत, गोठे आहेत. आणि ते अगरवाल येतो, पोलीस अचानक येऊन राहिले, ताबा घेते.
अचानक येऊ राहिले ते आता.
आणि तो को कोकरे इन्स्पेक्टर तर काही बायांची लाटालुटी वडावडी काही बी करतोय. आज चार पाच दिवस झाले तेवढा धिंगाणा पाच वेळा झाला तेवढं दिवस एकोणीस
सात तारखेपासून चालू आहे.
मालाची सगळी नुकसान.
तारखेपासून मालाची नुकसान. आणि तितके पोलीस कोणची परवानगी त्यांना विचारतो, कोणच्या कोर्टाची आहे का ते काही सांगत नाही.
गायन गाया उपाशी आता ते मालाची तुडातूड केली सगळी. घास गायांना कापून घालताच येईना.
हा एवढा राडा चालू आहे. आणि दररोज पंचवीस पोलीस, म, सात आठ दहा लेडीज, पंचवीस पोलीस आणि तो अगरवाल काही दादा गुंडे. आणि आम्हाला सगळ्या बायांची हिसक फिसक काय काय वाईट बोलतो तो कोकऱ्या, इतका घाण घाण बोलतो ते कळना बी आम्हाला. उजू पोलीस स्टेशनमध्ये नेलं मला, तिथं मला कितका दम भरला, माझ्या तोंडात मारली कोकरे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.